नमस्कार मित्रांनो, तुम्ही बघताय आता मालगाव जनरल बगट. आता गाड्या सुटल्या बघा, तर तेरा चौदा गाड्यांनी यामध्ये सहभाग घेतलेला. तर एकला आता पिवळ्या पक्कीचा बैल आहे, उजवीचा संग्राम धडस यांचा फायटर बैजा आणि डावीचा बेडग चितंग्या विष्णुपंत यांचा. गाडीत आहे सिद्धेवाड बंडामामा. तर इकडं आता गुंडेवाडी बारशे लागलाय बाजूला आणि चिंचणी शेठ बैजा, त्यामध्ये गाडीवान आहेत संतोकाका पांढरे. तर तिकडे पलीकडे गाडी लागल्या जयसिंग एमगर यांचा डावीचा सोन्या आणि उजवीचा पोपट चौगुले हिवरे यांचा बैल बैजा. तर आता गाडीमध्ये आहेत सतीश आप्पा बेंद्री. तर त्या गाडीच्या मागं लागलाय आता सोनी बैजा लागलाय आणि गाडीमध्ये आहेत आता बबलू बस्तवडे. तर इकडनं आता ही गाडी आली बघा, ही सुरेश पुकळे गिरडी आणि उजवीचा दुधगाव नकऱ्या अमोल मगदुम दुधगाव नकऱ्या. तर त्यामध्ये बिराग होते आहेत. तरी आता बेडग डेप्युटी यांची गाडी गेली बघा, त्यांचाच बैल आहे. तर इथनं मागणं आता गाडी गेली भांबर्डे शेठ यांची चिंचणी दादू गाडी आणायला लागल्यात. तरी आता राजू काका पळशी यांची गाडी आहे उजवीचा आणि डावीचा श्रीकांत हजारे यांचा बैल आहे, शानूरबाया गाडी आणल्यात. इथनं आता नितीन महाराज गेलत. तर ही आता मागची गाडी आहे बघा, ही ही अमित अमित गाडी आणायला लागल्यात, वसगडे अमित कातर बोऱ्याचे मालक. ती गर ती गाडी आहे मल्लेवाडी फाकडे आणि मालगाव आचार्य यांची. तर गाड्या आता चालल्यात बघा पुढं, आता फॉरेस्टात गाड्या एकामागे एक पडत्यात. तर आपल्याला शक्य होईल तेवढं शूटिंग घेतलंय. तर जनरलचं काही कारणामुळं आपण ओरिजिनल आवाजच ठेवला, जेणेकरून तुम्हाला स्ट्रगल दिसावा. तर त्यासाठी ब गटामध्ये आपण आता कॉमेंट्री केल्या. तर सगळ्या गाड्या आपण सांगायचा प्रयत्न करूया, काही ठराविक गाड्या माहीत नाहीत. प्रत्येक पट्ट्याला गाड्या नवीन असतात ब गटाला. कुठली गाडी ब गटात पळत्या, कुठली गाडी खाली पळत्या, दुसऱ्या चौथ्या पण गाड्या कधी कधी ब गटात पळत्यात, त्यामुळं काही काही गाड्या माहीत होत नाहीत. जरा वाट एकेरी असल्यामुळे एका मागणे एकच जायला लागलं. तरी आता अमित हाना लागल्यात, अमित वसगडे कातर भोवऱ्याचे मालक. आता सध्या कातर भोवऱ्या यांच्याकडे आहे बैल. तर आता डावीचा आहे बघा ते मल्लेवाडे फाकडे आणि मालगाव आचार्य उजवीचा बैल आता त्याने हाना लागल्यात. तर आता पुढल्याच गाडीत आता तुकाराम आहेत. तर जरा एकेरी वाट असल्यामुळे मोटरसायकल पुढं काढायला येत नव्हती, शक्य होत नव्हतं, तरी पण आपण प्रयत्न केलाय. तर पुढं बगाटाच्या गाड्या पाच सहा गाड्यांचा खोळंबा झाला, लईच मोठा खोळंबा झाला. त्यामध्ये सोनी बैजा, राजूकाका पैशी यांचा बैल, नितीन महाराज यांची गाडी, <coughs> परत न भारत कारंडे यांची गाडी. तर चांगल्या चांगल्या गाड्यांचा सगळ्या खोळंबा झाला. पुढच्या चार पाच गाड्या सुट्ट्या झाल्या, पण आपल्याला ती बैल सोडून जायचं धाडस झालं नाही, त्यामुळं आपण पुढं ते काही शूटिंग घेतलं नाही कलरचं बै बगाट्या गाडीचं. येताना परत ना ते गाड्या व्यवस्थित बाजूला काढून, बैल बाजूला काढून का गाड्या सोडवून मग आपण गाड्या ह्या गाड्यांचं फायनलला घेतलं आहे शूटिंग. त्यामुळं बगटा गाड्यांचं जरा शूटिंग कमी आहे, समजून घ्या, कारण बैल महत्त्वाची. शूटिंग काय परत ना पुढच्या मैदानात कुठं पण होत असते.
आणि नंबर काय होतेच सोडा सगळ्या गाड्या, पण ज्या गाड्या पुढं आता अडकलेल्या थोडंसं शूट ह्यात घेतलंय, संपूर्ण काय घालणं आपल्याला शक्य होत नाही. त्या आता गाड्या वग वगळीतनं पुढे गेल्यात थोड्या गाड्या. या इथं गाड्यांचा खोळंबा झाला बघा ह्या गाड्या. तर सगळं शूटिंग काय आपण ह्यात घालणार नाही आहे ती. तर ह्या गाड्या कलर घेऊन आलत्या, आता ह्या गाड्या फायनलच्या पट्ट्यात पडल्यात. या चार गाड्यामधली आता ही चौथी गाडी आहे गोंडेवाडी बारशा, गोंडेवाडी आबा यांचा बारशा बैल डावीचा आणि उजवीचा आहे चिंचणी शेठ बैजा. संतू काका गाडीत आहेत, मागणं ही चारची गाडी. तीनला पळाल्या भांबर्डे शेठ यांची घरची जोडणा, चिंचणी दादू गाडीमध्ये आहेत. दोनला पडल्या ही जयसिंग यमगिरे जयसिंग यमगर यांचा सोन्या आणि उजवीचा पोपट चौगुले यांचा बैल, गाडीत आहेत सतीश आप्पा. तर एकला पडल्या संग्राम धडस सिद्धेवाडी यांचा फायटर बैजा आणि डावीचा बेडग चितंग्या विष्णुपंच यांचा आणि गाडीत आहेत बंडामामा सिद्धेवाडी. तरी आता बारशेची गाडी पळाल्या बघा. हीच गाडी ह्याला नंबर झालती इलेक्ट्रिक गाडीला. तर आता फायनल आल्या, आता फायनलला बघूया. एक आणि दोनच्या गाडीत क्रॉस लागला आहे. तर आता एकला झाला आहे सिद्धेवाडी फायटर बैजा संग्राम धडस यांचा उजवीचा हिरव्या शिंगाचा बैल, डावीचा बेडग चितंग्या झाला आहे. तर दोनला आता जयसिंग यमगर सोन्या आणि तीनला भांबर्ड शेठ.